मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. व्हॉट्सअपच्या माध्यमातून जुळली तब्बल 600 लग्न हे शीर्षक वाचून बऱ्याच जणांचा याच्यावर विश्वास बसणार नाही किंवा कुठेतरी आकर्षित करण्याच्या दृष्टीने हे कुठलं तरी थंबनेल टायटल दिलं असावं असा अनेकांचा समज होईल. मात्र हे खरं आहे का, हे शक्य आहे का? आणि आम्ही 4-5 वर्षाच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता की व्हॉट्सअपच्या माध्यमातून खरंच लग्न जुळतात का? तर या प्रश्नाचं उत्तर आम्ही दिलं होतं की होय, व्हॉट्सअपच्या माध्यमातून 100% लग्न जुळतात. मात्र त्याची पद्धत, कार्यपद्धती ही वेगळी असली पाहिजे आणि ती सगळ्यांनी फॉलो केली पाहिजे. आणि अशी जर केली तर गोर गरीब सगळ्यांचीच लग्न जुळतात. मात्र याच्यामध्ये लग्न जुळत असताना गरिबांचं लग्न जुळण्याचं प्रमाण हे कमी आहे, कारण गरिबांना सांगून येणाऱ्या मुली ह्या कमी प्रमाणात असतात किंवा गरिबांना प्रतिसादच मिळत नाही असंही म्हणायला हरकत नाही. पण तरीही समाजामध्ये चर्चा होत असते की एखादा मुलगा जर गुणी असेल, कर्तृत्ववान असेल, मग तो घरचा जरी असला तरी त्याला मुली सहजपणे मिळतात. मात्र वर्षा दोन वर्षांना लग्न झाल्याच्या नंतर त्याची लाईन बिघडायला नको, नको त्या अनावश्यक गोष्टीमध्ये तो जायला नको, म्हणजे दारूसारखी किंवा जुगारासारखी जी काही व्यसनं आहेत तर त्याच्यामध्ये तो गुरफटायला नको. म्हणजे याच्यामुळे होतं काय की मग एखाद्या होतकरू गरीब मुलाचं लग्न होतं, 2-4 वर्षांना तो मित्राच्या संगतीत म्हणा कुठल्या कारणात म्हणा एखाद्या व्यसनाच्या आहारी जातो आणि मग त्या मुलीच्या संसाराची वाताहत होते आणि मग तो एक करतो आणि 10ला भोवता अशी परिस्थिती निर्माण होते. तर असो, 5-6 वर्षापासून मराठा लग्न अक्षदामध्ये काम करत असताना आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्याचे विभागाचे व्हॉट्सअप ग्रुप बनवले. मात्र यात्रेमध्ये जसं तमाशा असतो आणि तमाशामध्ये जशी गर्दी असते, या तमाशातून त्या फडात आणि त्या फडातून त्या फडात, तशी सध्या या व्हॉट्सअप ग्रुपची आणि सोशल मीडियाची अवस्था झालेली आहे. मात्र याच्यामध्ये जर वेगळी पद्धत जर आपण निर्माण केली तर त्याच्यातून नक्कीच सकारात्मक आउटपुट येण्यास मदत होते. एव्हाना लग्नही जुळतात याचा आमचा अनुभव आहे. तुमचा अनुभव कदाचित वेगळा असू शकेल. आमचा एक विदर्भ नावाचा एक सोशल मीडियाचा जवळपास 500-600 लोकांचा एक समूह आहे आणि त्या समूहावर आम्ही लोक जोडताना एक काळजी घेतलेली आहे की त्याच्यामध्ये फक्त आमच्या विदर्भातील हिंगोली, बुलढाणा आणि वाशिम या 3 जिल्ह्यातीलच ओळखीचे जे काही आहेत, नात्यातली जी काही लोकं आहेत, तर अशाच लोकांना त्याच्यामध्ये आम्ही समाविष्ट केलेलं आहे. आणि मग काय होतं की ओळखीची लोकं जर असली तर त्याच्यामध्ये आपण जर एखादी क्रिया टाकली तर त्याच्यावर प्रतिक्रिया देतात किंवा एखादा जर बायोडाटा टाकला तर लगेच ते फोनवर एकमेकांशी ओळखीचे असल्यामुळे संवाद करतात. मात्र बऱ्याचदा काय होतं की आम्ही विभागनिहाय ग्रुप बनवलेले आहेत. मग तो ग्रुप असतो पुणे विभागाचा, मग त्याच्यात तो कोकणातलाही घुसतो, विदर्भातलाही घुसतो, मराठवाड्यातलाही घुसतो आणि मग याच्यामुळे त्याचा जो काही कचरा व्हायचा तो होतो. काल परवा एक आमच्या लग्न अक्षदाच्या ग्रुपवर एक बायोडाटा आला, मुलगी BAMS doctor झालेली, ती कुठल्या तरी जळगाव जिल्ह्यातील एका तालुक्यातील, मुलगा दुसरीकडचा नाशिकचा. दोघांचा आम्ही जर डिस्टन्स बघितलं तर 225 किलोमीटर. मुलीचा बायोडाटा आणि फोटो ग्रुपवर आला आणि खाली एक 12वी शिकलेल्या मुलाचा बायोडाटा आला आणि तो खाली प्रश्न करतो की शेतकरी कुटुंबातील चालेल का आणि नोकरी करायची असेल तर आमची काही हरकत नाही. मुलगी PSC म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गव्हर्नमेंट जॉब पण करते आणि हा 12वी झालेला मुलगा 225 किलोमीटरवरून तिला मागणी घालतोय. म्हणजे अशी लग्न जुळतात का? सामाजिक सभ्यता नावाचा एक आपल्याकडे कन्सेप्ट असतो, तो आपण जर नाही पाळला तर मग काय होतं की मग या लोक कुठेतरी मग इरिटेट होतात आणि मग अशा ग्रुपच्या किंवा अशा विवाह संस्थेच्या लोक नादाला लागत नाहीत आणि मग याच्यातून काढता पाय घेतात, प्रतिसाद देत नाहीत. बऱ्याचदा असं होतं की एखादं स्थळ अनुरूपही असतं आणि मग ज्यावेळेस एखादा ओळखीचाही माणूस फोन करतो तर त्यावेळेस त्याला परत प्रश्न विचारला जातो की तुम्हाला हा नंबर कोणी दिला, कुठून भेटला. मात्र लोक आपली मानसिकता सोडायला तयार नाहीत, मानसिकता बदलायला तयार नाहीत. बरेच आम्हाला असे फोन येतात की तुमचा अनाथ आश्रम कुठे, तुमच्याकडे अनाथ मुलींची स्थळं आहेत का? आम्ही गळाबसेपर्यंत सांगत असतो की अनाथ आश्रमाचा जो काही नाद असेल तो काढून टाका, त्याच्यातून तुम्हाला फसवणुकीशिवाय तुमच्या पदरात काहीच पडणार नाही. या अशा गोष्टी सातत्यानं घडत असते. वाढदिवसाच्या निमित्तानं जसे आपण चार मित्र एकत्र येतो, 4-5 जण तुम्ही एकत्र या, स्वतःचा 5-5 जणांचा 5 मित्र मिळून ग्रुप तयार करा, त्याच्यात आपले 5-5 10-10 मित्र ऍड करा, त्यांना प्रत्येकानं 2-2 ओळखीचे त्याच्यात निवडायला सांगा. आणि त्याच्यात जर कोणी दारुडे बेवडे असतील किंवा दलाल असतील तर त्यांना तिथं हाकलून लावा. कारण जोपर्यंत आपण बॅक टू बेस जाणार नाही तोपर्यंत आपल्याला जसे जसे या आधुनिकीकरणाच्या किंवा या डिपेंडंटच्या नावाखाली आपण पुढे पुढे जाऊ तर पुढे आपल्याला अंधाराशिवाय काहीच सापडणार नाही. विवाह संस्थेच्या कुठल्याच चुकूनही नादाला लागू नका. आम्ही तर एवढंही सांगतो की आमचं मराठा लग्न अक्षदाचं जे काही ॲप्लिकेशन आहे ती एक प्रकारची सर्व रजिस्टर्ड विवाह संस्थाच आहे. आमच्याही नादाला लागू नका किंवा आमच्यावरही विश्वास ठेवू नका. ही नात्यात जाऊन फ्लिपकार्ट सारखी त्याची मार्केटिंग करू नका किंवा त्याला कार्टमध्ये टाकू नका. हे चालेल का, ते चालेल का. अजूनही समज घ्या, सत्य पचायला अवघड असतं, बऱ्याच जणांना ऐकायला हे जड जातं आणि मग ते उलटे आमच्यावर चिडतात की मग हे कशाला तुम्ही दुकान, तुमच्याकडून लग्न जुळत नाहीत तर तुमच्याकडे मुली नाहीत तर तुमच्याकडे बायोडाटा नाहीत तर मग कशाला उगीच युट्यूबवर बोंबलत फिरता. हे असंही बोलणारे आम्हाला भरपूर जण आहेत. तर असो, ज्याचं त्यानं काम करत राहावं. आपल्याला जेवढं चांगलं करता येईल तेवढं प्रत्येकानं चांगलं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.